घरघंटी आपण बघू शकताय दोन हॉर्स पॉवर कॅपॅसिटीची आणि with I S I motor आहे, पॉवर सेवर मोटर आहे, hundred percent copper winding motor आहे. आणि हा आपला ब्रँड नेम आहे ॲक्युमन, रजिस्टर झालेला ब्रँड आहे लांजा तालुक्यातून, रत्नागिरी जिल्ह्यातल्या. तर घरघंट्या खूप मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी, पण हे डिलक्स प्लस मॉडेल आहे. आणि डिलक्स प्लस हे नाव का या मॉडेलला ते मी आता दाखवतो. ही जर कॅबिनेट तुम्ही बघितली तर प्लायवूडची कॅबिनेट आहे, पूर्णतः प्लायवूडची कॅबिनेट आहे. दुसरी गोष्ट, ह्याला स्टेनलेस स्टीलचा होपर आहे आणि चेंबर महत्त्वाचं म्हणजे चेंबर हे आयरन कास्टिंगचं आहे. चेंबर तुम्ही इथं बघू शकताय की हे आयरन कास्टिंग मटेरियल आहे चेंबर. आणि या ज्या मोटरचं स्टॅम्पिंग आहे हे बघा, हा जो नट आहे हा अगदी या दरवाजापर्यंत येतो जेव्हा दरवाजा आपण बंद करतो, म्हणजे फुल स्टॅम्पिंग, नव्वद सी आर सी स्टॅम्पिंग म्हणतो आम्ही याला. तर ही एक <clears throat> ह्याची ॲडिशनल फीचर आहे. बऱ्याच घरघंट्या ॲल्युमिनियम कास्टिंग चेंबरमध्ये येतात आणि ऐंशी सी आर सी स्टॅम्पिंगमध्ये. ह्याला आयरन कास्टिंग चेंबर आहे आणि नव्वद सी आर सी स्टॅम्पिंग आहे. बहुतांश घरघंट्या ज्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्या पार्टिकल बोर्डच्या असतात. ह्याला प्लायवूडची कॅबिनेट आहे आणि होपर स्टेनलेस स्टीलचा. इथे बाजरीसाठी एक स्पेशल मोड दिलेला आहे. ज्वारी, बाजरी, अतिबारीक धान्य असेल तर याच्यावर दळता येतं. आणि अन्य अनाज इथं म्हणलं आहे, तिथे तुम्हाला गहू, डाळी वगैरे अन्य <clears throat> धान्य दळता येतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या घरघंटीबरोबर विविध प्रकारच्या आठ चाळण्या येतात, कापड ब्रश दोन दोन येतात. याला कॅस्टर व्हीलची सुविधा जोडता येते, आपण देतोच ती याच्याबरोबर. इथे सेन्सर लावलेले असतात या चक्राच्या दोन्ही बाजूला. धान्य डिटेक्ट झालं की घरघंटी आपोआप चालू होते आणि घा धान्य संपलं की घरघंटी आपोआप बंद होते. आता दाणेदार जे धान्य आहे ते इथून आपल्याला खाली ॲटोमॅटिक घालवता येतं. आणि काही वेळा काही वेळा जर आपल्याला मिरची किंवा हळद दळायची असेल तर त्या चक्रातून धान्य जात नाही, म्हणून हा ॲडिशनल साईड होपर दिलेला आहे. आता हे साईड होपर ॲडिशनल वापरायचं एक टेक्निक आहे. मशीनचा आवाज वाढला की इथून आपण मॅन्युअली धान्य टाकणार ते थांबवायचं असतं. मशीनचा आवाज कमी झाला की पुन्हा एक मूठ त्याच्यात टाकायचं असतं. आणि हे फक्त आपण हळद आणि तिखट, म्हणजे थोडक्यात शेतातली जी हळद आहे किंवा मिरची आहे ह्याची पूड करण्यासाठी हा साईड होपर आपल्याला वापरायला लागतो. अन्यथा इतर वेळी मशीन पूर्णतः ॲटोमॅटिक आहे.
गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी, डाळी, भाजाणी इत्यादीसाठी ह्याची आपल्याला गरज नसते. फक्त हळद आणि मिरचीसाठी आपल्याला या साईड होपरची गरज असते. इथे वेगवेगळ्या जाळी, चाळण आपण बघू शकता आणि कापड, ब्रश, कॅस्टर व्हील्स असा सेट देखील आपण याच्याबरोबर देतो. आणि ह्याचं लांजा, रत्नागिरी, राजापूर आणि देवरुख तालुक्याच्या काही भागात डेमॉन्स्ट्रेशन आम्ही फ्री देतो आणि एखादी सर्व्हिस फ्री देतो. आणि महत्त्वाचा मुद्दा, वॉरंटी आम्ही फक्त मोटरला देत नाही, तर घरघंटीसाठी धान्य सोडणारी जी मोटर आहे, सर्व मोटर आपण ज्याला म्हणतो तिला, मेन मोटर, धान्य दळणारी जी मोटर आहे ती, आपलं जे सर्किट आहे याचं कंट्रोलर आम्ही म्हणतो, त्याला देखील आपण वॉरंटी देतो. आणि वापरायचं कसं ही पद्धत तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो. या मशीनवर सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत, या आठ तासात चार तास मशीन जरी वापरली, थोडा वेळ चालू आणि थोडा वेळ बंद, तरी पण साधारणतः चाळीस ते पन्नास किलो धान्य टप्प्याटप्प्याने आपल्याला दळता येतं. तर ही अधिक माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. या व्यतिरिक्त काही माहिती हवी असेल तर टीम ॲक्युमनच्या कोणत्याही टीम मेंबरला तुम्ही संपर्क करा. आपले टीम मेंबर्स रत्नागिरी, राजापूर आणि लांजा तालुक्यात आहेत. देवरुख तालुक्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे तिथे तिथे देखील ब्रँडचा विस्तार करण्यासाठी. कोणी इच्छुक असेल तर नक्की संपर्क साधा, ॲथोराईज डीलर किंवा सर्व्हिस इंजिनियर म्हणून काम करण्यासाठी. बाकी तीनही तालुक्यात आपल्या दक्षिण रत्नागिरी जिल्ह्यातल्या आपले मेंबर्स कार्यरत आहेत. याशिवाय आपण गिझर, प्युरिफायर, शेगडी, कूलर या संदर्भात देखील याच पद्धतीने काम करतो. हे आपण स्पेअर पार्ट्स इथं पाहू शकतोय. या धान्य सोडणाऱ्या सर्व मोटर आणि त्याच्या बेसचा स्टॉक इथे आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या चाळणी, ही कापड, ब्रश, हे वायरिंग सेट आणि बझर, असं सगळं मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. दोन एच पीच्या या मॉडेलबरोबर डिलक्स प्लस मॉडेल याला आम्ही म्हणतो, डिलक्स मॉडेल देखील उपलब्ध आहे आपल्याकडे. आणि शिवाय एक एच पीमध्ये देखील डिलक्स प्लस आणि डिलक्स मॉडेल उपलब्ध आहे. धन्यवाद.